mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त, CKP Malvani, Agri आणि कोळी.
mejwani mejwani Mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. khamang मेजवानीच्या खमंग भागात मी सौ सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत Anjali plaza, middle class cooperative housing society, Panvel येथे आणि आपल्यासोबत आहेत शीला टिळक. नमस्कार, स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार. तुमचं पण स्वागत आमच्या घरात.
तर आज कुठला पदार्थ बघायला मिळणार आहे?
आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक टापटीप पदार्थ.
टापटीप म्हणजे काय?
हो, टापटीप पदार्थ म्हणजे असा आहे की टाकाऊ पदार्थापासून टिकाऊ पदार्थ आहे तो
अच्छा अच्छा, म्हणजे टाकाऊ पदार्थापासून टिकाऊ पदार्थ म्हणून ते टापटीप.
पदार्थ आहे, म्हणून त्याला टापटीप असं.
अरे वा, हे नाव कसं काय सुचलं असं टापटीप?
ते म्हणजे जे आपण पदार्थ करणार तो खरा म्हणजे आपण फेकून देतो, पण तेव्हा त्याचा उपयोग आपण खाण्यासाठी करतो, म्हणून त्याला टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ नाव दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे नाव छान शोधून काढलं का अगदी टापटीप पदार्थ.
हां, ते
बरं, मग आता हा टापटीप पदार्थ नेमका आहे कोणता?
हा टापटीप पदार्थ आहे पडवळाच्या बियांची चटणी. म्हणजे आपण जनरली पडवळाच्या बिया बहुतेक फेकून देतात, पण त्या न फेकता आपण त्याची चटणी करूया.
हा, काढून टाकतो आणि फेकतो.
ते मी दाखवते आता तुम्हाला.
बरं बरं, मग साहित्य सांगताय काय लागतंय?
हां, साहित्य सांगते. ह्या पडवळाच्या बिया आहे, हे तीळ आहे, हे सुकं खोबरं आहे, हे तेल आहे फोडणी करता, हे मीठ आहे, ही चिंच आहे, ओल्या मिरच्या आहे, हे हिंग, जिरं, मोहरी, हळद आणि थोडंसं पाणी.
प्रेक्षको, साहित्य आपल्याला समजलेलं आहे. बरं, हे पडवळाच्या बिया म्हणजे किती साधारण Padval घेतलं होतं?
हे साधारण मी अर्धा किलो Padval आणलं होतं, त्याच्या बिया काढून मी त्या ठेवल्या.
अच्छा, त्या ठेवल्या होत्या.
हां, ठेवल्या होत्या त्याच्या.
बरं बरं, मग हा पदार्थ शिकवला कोणी?
हा पदार्थ माझ्या सासूबाईंनी मला शिकवला.
अच्छा अच्छा, हां.
हां, त्या म्हणाल्या, अगं Padval चिरलेस पण तू त्या बिया फेकू नकोस, त्याची चटणी फार चांगली होते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून तो मला टापटीप झाला आणि चटणी झाली, काटकसरही झालं, सगळंच झालं.
म्हणजे टापटीप सुद्धा झालं आणि काटकसर झाली, चटणी झाली.
जेवणात पानातल्या आपल्या डावी बाजू पण ही झालेली आहे चटणी म्हणून असं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी तो मला शिकवला आणि तो मी नेहमी करून बघते, अगदी छान वाटतो खायला सुद्धा तो, टापटीप आहे असला तरी.
अच्छा अच्छा, बरं, आता आम्हाला पण शिकायला आवडेल.
हो, जरूर.
काय करायचंय आपण सगळ्यात आधी?
आता आपण पहिले आधी फोडणी करूया. त्याच्यात आपण 1-2 चमचे तेल टाकूया,
हम्म.
त्याच्यात मोहरी टाकूया,
मोहरी,
जिरं टाकूया थोडं आणि थोडं हिंग टाकूया.
हिंग.
ते झालं की मग हळद टाकूया. मोहरी अशी चांगली तडतडायला लागते, नाही तर मग ती लागायला पाहिजे, नाही तर मग ती मोहरी अशी दाताखाली येते खाताना आपल्याला.
म्हणजे फोडणी khamang व्हायला पाहिजे.
आता थोडी हळद टाकूया आपण ह्याच्यात. आता हळद टाकलं की आपण आधी ह्या पडवळाच्या बिया टाकूया.
बरं.
ह्या पडवळाच्या बिया टाकल्यात मी.
हां, साधारण एक वाटी आपण पडवळाच्या बिया घेतल्या.
हां, एक वाटी घेतले. ह्याच्यात त्याच्यामध्ये खोबरं टाकलंय.
अच्छा, म्हणजे सगळे पदार्थ ते याच्यातच फोडणीमध्येच घालायचे.
हां, ह्याच्यातच टाकायचे सगळे.
खोबरं किती घेतलं आपण?
खोबरं आपण थोडासा एक तुकडा घेतला, त्याचे मी हे काप करून घेतलेले आहेत. कोणी किसूनही घालतं, कोणी असेही घालतं, चालतं तसं काही.
हं, हं. ते आपल्याला मिक्सरमध्येच वाटायचं आहे म्हणून आपण काप केले तरी चालतील.
हां, मिक्सरमध्येच घालायचं आहे, चालतात ते.
बरं. मग आता हे परतवून घ्यायचं छान.
परतवून घ्यायचं. आता याच्यात थोडे आपण तीळ टाकूया,
बरं. तीळ किती घ्यायचे?
एक थोडेसे चिमटीभर असे, फार नाही घ्यायचे.
अच्छा, फार नाही घ्यायचे तीळ. अगदी साधारण एक चमचा, छोटा चमचा.
हां, साधारण एक चमचा.
हं. मग हे परतवून घ्यायचं सगळं.
हां, हे परतवून जरा घ्यायचं आणि मग नंतर गॅस बंद करायचा.
हं. बरं, खाद्यपदार्थ करायची आवड आहे हे तर दिसतंच आहे.
हो हो, दिसतं.
पण आणखीन कसली आवड आहे?
आणि काय आवड म्हणजे आमचं महिला मंडळ आहे, आदर्श महिला मंडळ सोसायटीतलं.
अच्छा.
आणि आमचं तळ्यात मळ्यात हा ग्रुप आहे, त्याच्यात आम्ही मंगळागौरीचे खेळ खेळतो, छोट्या छोट्या एकांकिका करतो. आता महाराष्ट्र टाइम्सतर्फे आम्ही शिरोडकर हॉलला मंगळागौरीचे खेळ खेळायला गेलेलो होतो.
अच्छा. हां, हां.
आणि एकांकिका स्पर्धेत सुद्धा आम्ही महाराष्ट्र टाइम्सचा ह्याच्यात भाग घेतलेला होता. दादर माटुंगा कल्चरल सेंटरमध्ये आम्ही गेलो होतो त्याच्यासाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, ती एकांकिका आम्ही सादर केलेली होती तिकडे.
हां, हां.
आणि संस्कार भारतीचा मोठा कार्यक्रम झाला होता ना DAV स्कूलच्या प्रांगणात, हां, नवीन पनवेलला, तिथे आम्ही भारूड सादर केलं होतं.
अच्छा, नवीन पनवेलला. हां.
त्याच्यात पण आम्ही होतो, म्हणजे नाच भारुडाचा आम्ही नाच केला होता सगळ्यांनी व्यवस्थित.
अच्छा, अच्छा. अच्छा, म्हणजे सगळ्याची आवड आहे एकंदरीत.
हां हां. आणि इनरव्हील क्लब आहे ना न्यू पनवेलचा, त्याच्यात उखाणा कॉम्पिटिशन झाली होती.
बरं. हां.
त्याच्यात मला उखाणा कॉम्पिटिशनमध्ये तिसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं होतं.
अच्छा, अच्छा. म्हणजे उखाणे पण छान घेता येतात.
हां, घेता येता
बरं, कोणता उखाणा घेतला होता?
त्यावेळेला ना, त्यावेळेला आम्ही असे 3 उखाणे घेतले होते.
हां. घ्या ना आता.
त्यांनी असे 3 सांगितले होते आम्हाला उखाणे त्यांनी.
बरं. हां, हां.
तर त्यातला एक मी आता घेते.
म्हणजे कसं 3 उखाणे जे घेतले ते कोणत्या प्रकारचे वगैरे?
म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं की कारण म्हणजे आता ह्या इनरव्हीलचंही त्याच्यात कारण आलं पाहिजे, किंवा इन जनरल तुमच्या याच्यात आजच्या दिवसाच्या ह्याच्यातलं तुम्ही घ्यायचं कारण, मग ते घेतलं होतं मी.
हां. अच्छा. हां. हं. बरं, मग उखाणा ऐकवा ना आम्हाला.
हो, उखाणा म्हणजे आता मी आता khamang मेजवानीच्या ह्याने घेते.
बरं, चालेल.
शुभदिनी दाराला बांधतात आंब्याचं तोरण, चिंतामणींचं नाव घेते khamang मेजवानीचं खास कारण.
हं. अरे वा वा वा, छान छान छान. म्हणजे तशा बऱ्याच उपक्रमामध्ये भाग घ्यायला आवडतं.
हो हो, मला म्हणजे मी बऱ्याच ह्याच्यातनं जाते. आता गुजराती महिला मंडळ पण आहे ना पनवेलचं, त्यांनी आम्हाला आता श्रावण महिन्यात मंगळागौरीचे खेळ खेळायलाही बोलवलेलं होतं, तिथेही आम्ही गेलेलो होतो.
बर. बर. हां.
आमचा ग्रुप म्हणजे आम्ही गेलो होतो मंगळागौरीचे खेळ खेळायला.
अच्छा अच्छा. हं, हं, हं.
बऱ्याच उपक्रमातनं मी असते, मला आवड पण आहे आणि मला मुळात म्हणजे माझ्या मिस्टरांचंही सहकार्य खूप आहे.
बरोबर आहे.
हां, तर हां, घरच्या सहकार्याशिवाय काही होत नाही.
घरच्या सहकार्याशिवाय नाही होत.
ते पण अगदी तुझा कार्यक्रम असेल तर जा, सगळं म्हणजे वेळ ॲडजस्ट करून अगदी सगळं, कधी तक्रार करत नाही, त्या उशीर झाला काय झाला काही नाही अगदी.
हं. बरोबर. त्याच्यामुळे शक्य आहे सगळं.
त्याच्यामुळे सगळं साध्य होतं मला करायला आणि मला आवड पण आहे मुळात म्हणजे सगळी.
बरोबर आहे. बरं, आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून पडवळाच्या बिया, खोबरं, तीळ आणि त्याच्या आधी आपण फोडणी केलेली होती आणि हे चांगलं परतवून घेतलेलं आहे.
हां, फोडणी केली होती, परतवून घेतलेलं आहे.
बरं, आता काय करायचं आहे आपण?
आता आपण गॅस बंद करायचा
बरं.
आणि त्याच्यात गार झालं ना की ही थोडंसं हे चिंच टाकायची, ही साधारण एक एवढी चिंच टाकायची, जास्त आंबटपणा यावा म्हणून.
अच्छा. हां, म्हणजे थोडासा आंबटपणा त्याला यावा म्हणून घालायची.
हां, थोडीशी चिंच टाकायची, ही
हां. अच्छा. हां. म्हणजे साधारण आंबटपणा चटणीला यायला हवा तेवढी चिंच.
आंबटपणासाठी टाकायची. आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकते मी.
बरं.
म्हणजे तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तही मिरच्या अजून एक दोन घालू शकता, असं आहे.
हं. हं. पण साधारण ह्या दोन पुरेशा आहेत सर.
हां, दोन हां पुरेशा होतात त्या असं. आणि आता हे गार झालं की आपण वाटणार आहोत, मग मीठ घालायचं की झाली तयार.
आपण हे मिश्रण छान परतून घेतलं, आता थंड झालं असेल.
थंड झालेलं आहे.
हां.
आता ते आपण थोडंसं मीठ घालू आणि मिक्सरमध्ये हे टाकूया.
हं.
आधी मिश्रण टाकूया, मग मीठ घालूया.
बरं.
आता हे मी मिश्रण मिक्सरमध्ये टाकते. आता आपण ह्यात थोडंसं मीठ टाकूया. आता आपण ह्यात थोडंसं पाणी टाकूया.
बरं. म्हणजे अगदी थोडंसंच पाणी घालायचं का?
हां, थोडंसंच घालतं, कारण त्या पडवळ्याच्या बिया मऊच असतात ना जरा, फक्त खोबरं वगैरे आपलं जरा असतं म्हणून पाणी घालायचं थोडं आणि मग ते चांगलं होतं.
अच्छा. हं, हं.
ही झाली आपली पडवळाच्या बियांची चटणी. म्हणजे हा टापटीप पदार्थ तयार झाला आपला झाला.
हां, बरोबर, टापटीप पदार्थ तयार.
Mejwani, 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 Mejwani.
Mejwani, khamang mejwani.
आता ही पडवळाच्या बियांची चटणी कशी झाली आहे ती तुम्ही सांगा, खाऊन बघा.
खाऊन बघते. सोबत पोळी सुद्धा आहे.
हां, पोळी सुद्धा आहे. पोळीशी, पावाशी आपण कशाशी खाऊ शकतो ही भाकरी म्हणा काही.
हां हां, बरोबर. भाकरी, पाव,
हां हां,
मस्त झाले.
मस्त आले ना, लक्षात नाही,
म्हणजे लक्षातच येत नाहीये. मी आता खाता खाता विचार करते की कशाची चव जास्त जाणवते, पण Padval त्याच्यामध्ये टाकलेल्या बिया आहेत हे कळत सुद्धा नाहीये.
चटणी कळतही नाहीये. म्हणून टापटीप पदार्थ हा चांगला झालेला आहे, वेगळ्या चवीची नाही, बियाणी सुंदर आहे.
आणि अतिशय वेगळ्या चवीची अशी, म्हणजे खोबऱ्याची सुद्धा वाटत नाही ती. मस्त चटणी झालेली, अगदी सुंदर, छानच, प्रश्नच नाही.
आणि मला एक मॅडम सांगायचं राहिलं की इथे khamang mejwani जी स्पर्धा झाली होती ना, त्याच्यात सुद्धा मी भाग घेतलेला होता.
हो, बरोबर. हां,
पण त्याचे लाडू केलेले होते मी.
अच्छा, हां, माहिती आहे मला.
पण ते असं एक म्हणजे मला खूप आवडलं की आपण भाग घेऊ काहीतरी त्याच्यात, आणि भाग घेऊन येता म्हणजे असं काहीतरी करून दाखवावं की कसे परीक्षक काय, म्हणजे आपल्यालाही त्याचा अनुभव येतो.
हां, बरं, कशी वाटली स्पर्धा म्हणजे एकंदरीत?
त्याच्यात पण मी हो, स्पर्धा अतिशय सुंदर झाली आणि अशा स्पर्धा नेहमी व्हाव्या असं मी सांगते.
हम्म. मग आता तुमच्यासारख्या अशा गृहिणी असतील आणि वेगवेगळे पदार्थ करणाऱ्या असतील तर अगदी या पुढची स्पर्धा देखील आमची नक्की होईल
हं. हो हो, नक्की नक्की. हो हो, नक्की नक्की. त्याच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला खूप.
आणि त्याच्यामध्ये जरूर भाग घ्या.
हो हो, नक्की नक्की.
बरं, शिलाताई आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि अगदी तुम्ही म्हटल्याप्रमाणे टापटीप असा पदार्थ म्हणजे पडवळाची चटणी, अक्षरशः आपण ज्या फेकून बिया देतो त्यापासून केला जाणारा अप्रतिम चवीचा असा पदार्थ आम्हाला शिकवलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
चटणी झाली. हो हो, बिया देतो. पदार्थ पदार्थ. मी पण तुमचे आभार मानते. तुम्ही मला इथे याची संधी दिलीत करायची, त्याबद्दल मी तुमचेही आभार मानते. आणि मला खूप आनंद झाला की मला हे पदार्थ दाखवायला khamang मेजवानीमध्ये मिळाले.
आणि आम्हाला देखील खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
आणि असेच नवीन पदार्थ आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटणार आहोत khamang मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.